वन हक्क दस्तऐवज वितरण कार्यक्रम जळगावात संपन्न. बुलढाणा वन विभागाच्या अंतर्गत जळगाव जामोद वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालयात अनुसूचीचे वन हक्क दस्तऐवजचे वितरण माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पात्र लाभार्थ्यांना आमदार डॉक्टर कुटे यांच्या हस्ते वन हक्काचे दस्तऐवज प्रदान करण्यात आले. ग्रामीण भागातील अनेक नागरिकांच्या आयुष्यात आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची नवी भावना निर्माण करणारा असा हा उपक्रम ठरला. आपल्या भाषणात डॉक्टर संजय कुटे म्हणाले की वन हक्क कायद्याच्या माध्यमातून आदिवासी व वन परिसरातील नागरिकांना त्यांच्या परंपरागत भूमीवर कायदेशीर हक्क मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केंद्र आणि राज्य सरकार करत आहे. या दस्तऐवजाच्या वितरणामुळे नागरिकांना केवळ जमिनीचा हक्कच नव्हे, तर त्यांच्या शेती, उपजीविका आणि सामाजिक स्थैर्याचा आधार मिळत आहे. कार्यक्रमाचे आयोजन वनपरिक्षेत्र अधिकारी प्राध्यापक एन एन काणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांनी वनहक्क कायद्याबाबत उपस्थित नागरिकांना सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी वनपाल पी एन जाधव, भिंगारा ग्रामपंचायतचे सरपंच राजेश आवासे, संग्रामपूर भाजपा तालुका अध्यक्ष भाऊराव पाटील तसेच वन कर्मचारी S R Suratne, doctor S Kadavkar, P A Hagone, V A Dhope, Kumari V S Chawade, Gajanan Kute आदी उपस्थित होते.